dharmashala परिसरातील himalaya वर काल बल बर्फवृष्टी झाली. बर्फाच्छादित himalaya हे पाहणं म्हणजे सौंदर्याचा अवर्णनीय आविष्कार. कमालीचा सुंदर दृश्य दिसत होतं. धर्मशालेतील सर्वात उंच पॉईंट नड्डी दोन हजार मीटर उंचीवर असलेल्या या ठिकाणी मी गेलो आणि त्या ठिकाणी himalaya आणि नेपाळ या भागात आढळणारा एक चांगला दुर्मिळ सुंदर देखणा पक्षी मी पाहिला. तो पक्षी आहे yellow billed blue magpie. अतिशय सुंदर आणि देखणा पक्षी आहे, तुम्ही पाहू शकताय. मी त्या ठिकाणी गेलो, मला पक्षी दिसला आणि ताबडतोब मी कॅमेऱ्यामध्ये हा पक्षी कैद केलेला आहे खास तुमच्यासाठी. बघा, सव्वीस इंच लांबीचा पक्षी, पण याची जी साधारणपणे जी शेपूट आहे ही जवळजवळ अठरा इंच लांब असते. पहा, आगळा वेगळा पक्षी आहे, तुम्हाला निश्चितच आवडेल.